नमस्कार मंडळी, बावधन खिल्लार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासोबत एखादी नवीन गोष्ट घडली किंवा एखादी विचित्र गोष्ट घडली किंवा जी नेहमी घडत नाही तशी गोष्ट घडली तर आपण कसं चलबिचल होतो, तसंच काहीसं या बैलाबाबत झाले. आपल्याला कोणतरी नवीन माणूस दिसतंय किंवा आपल्याला कोणतरी नवीन माणूस धरतंय, आपल्या यसनीला हात लावतंय, आपल्याला टाप किंवा काजा घालायचा प्रयत्न करतंय. त्यामुळे तो बैल असा चलबिचल झाला आहे ना, असा तो मुळातच गरम रक्ताचा बैल असल्यामुळे तो त्या मालका तो जो टाप घालतो त्याच्यावर असा धावून जातोय. तुम्ही पाहू शकाल बैल पूर्णपणे असा गरम रक्ताचा आहे. पण या सगळ्या गोष्टी कशामुळे होत्यात? बहुतांश वेळा काय होतं की लोकांच्या गुरं बांधण्याच्या किंवा वस्त्या ज्या म्हणतो आपण ते बऱ्याच ठिकाणी अशा आडबाजूला असतात, जिथं माणसांचा वावर कमी असतो, तिथं क ठराविकच माणसं जातात किंवा घरातलीच माणसं त्यांना खायला प्यायला टाकतात. अशा जनावरांच्या बाबतीत या गोष्टी फार घडत असतात. म्हणजे ज्या अशा आडबाजूला असतात जनावरं त्यांच्या बाबतीत या गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. म्हणजे कसं की त्यांना अशा सवय लागून द्या गेलेल्या असतात की बाबा ही मालक येईल आपला, आपल्याला पाणी पाजेल, ही करेल ती करेल, ते ठराविक सिस्टमॅटिक गोष्टी त्यांच्या डोक्यात असतात. त्यामुळं ती नवीन कोण माणूस गेले की त्यांच्यावर धावणार, कुठं काय करणार, या अशामुळे बऱ्याच ठिकाणी अशा अपघात देखील झालेले आहेत की बाबा परस्पर वस्तीवर जाऊन कोणाच्या गेल्यात, कुठं काय कुणाला मारलंय, कुणाला काय केलंय. त्यामुळे या गोष्टीची काळजी आहे का नाही आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे कसं असतं, प्रत्येक जनावराला किंवा जो पाळणार आहे त्याने काहीतरी सवय लावलेली असते प्रत्येक जनावराला. त्यामुळं काही गोष्टींची काळजी आपण घेतली तर चालेल, कारण नुसता नाद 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 म्हणून नाद असला पाहिजे अशा गोष्टी नाही, पण ते नाद जोपासण्यासाठी पण खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. समजा आता उदाहरणच घ्या, एखादा अंडील बैल असला तर त्याच्या बाबा त्याच्या आजूबाजूला वावरताना बऱ्याचशा गोष्टींची काळजी घ्यावी लागते की बाबा तो कुठे त्याचं शिंग कुठे आहे, काय आहे, कुठनं पहिलं कुणी पलीकडला कासरा कोणी धरला आहे का तरच मी अलीकडला सोडील, किंवा काय रतीब टाकताना जरा लांबणं माग लय पुढं जायचं नाही बैलाच्या. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. म्हणजे कसं वेळ सांगून येत नाही. म्हणजे कसं आहे, नाद करायचा आहे पण आपल्या जीवा जीवापेक्षा जास्त नाद नाही ना हो. आपला जीव वाचला तर आपण नाद करू शकतो ना. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींची खिलार संगोपन करताना का नाही आपण काळजीपूर्वक आहे का नाही संगोपनाच्या बाबतीत देखील किंवा खिलार पाळण्याच्या बाबतीत देखील आपण आहे का नाही खूप चांगल्या पद्धतीनं काय त्याला म्हणतात पुढचा मागचा विचार करून संगोपन केलं पाहिजे. म्हणजे की बाबा लोकं म्हणतात की नाही बैल पाळ बैल पाळ बैल पाळ, तसं नाही. बैलाच्या बाबतीत बैलाला काय हवं नको, बैलाला कधी खायला टाकलं पाहिजे, काय टाकलं पाहिजे, किंवा बैल काय खातोय चांगलं, किंवा बैल आपल्याला असं केलं की तसं मारतो किंवा तसं मारतो, किंवा यसनीला नरम आहे किंवा यसनीला हात लावल्यावर तो धावून जातो, आपो अंगावर कासरा टाकून देत नाही किंवा लात मारतो, असल्या गोष्टींची काळजी घेतलं. कारण कसं आहे, एखादा बेसावधीन गेला आणि कुठं काय अपघात झाला तर ते परत आपल्यालाच अवघड आहे असं मला सांगायचं आहे. त्यामुळं खिलार खिलारच्या बाबतीत आजूबाजूला म्हणजे वावरताना ह्या बऱ्याचशा गोष्टींची काळजी घ्यावी असं मला वाटतं. आता तुमच्या देखील जनावरांना अशा काही सवयी असतील त्या कमेंटमध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. धन्यवाद.